ऐका, एक सेकंद ऐका, मी सांगतो साहेब, ऐका, एक सेकंद सांगतो. समजा माझं कुटुंब आहे, माझ्या कुटुंबात माझे वडील करते ते म्हणजे, आणि त्याच्यानंतर मी जेव्हा एखादा करता कुटुंबात होतो त्यानंतर होणारी कुटुंबाची प्रगती, वडील काय म्हणत नाही मी एकट्यानेच माझ्या कुटुंबाची प्रगती केली, माझी मुलं माझ्या बरोबर आली, माझ्या कुटुंबाची प्रगती झाली. शरद पवार साहेबांनी पक्ष स्थापन केला, अजित पवारांनी पक्ष वाढवण्याचं काम केलं. शरद पवार साहेबांनी सुद्धा म्हणायला पाहिजे असं नाही.
म्हणून वडिलांना सोडून द्यायचं का?
हा बरोबर,
नाही नाही, म्हणून वडिलांना सोडून द्यायचं का?
अरे पण ताकद दिली ना म्हणून तर वाढवला ना.
त्यांनी चुकी पक्ष वडिलांना सोडलं नाही.
आज सगळी पावर अजितदादाला दिली होती.
त्यांचं काय म्हणणं होतं आपण ते ऐकत होतो.
त्यांच्या हातातून कारभार काढून घेतला, बाकी काय केलं नाही.
त्यांनी आजही ते सांगतायत, त्यांनी ते आजही सांगतायत का तुम्ही मार्गदर्शकाची भूमिका म्हणून काम करा, तुम्ही आम्हाला मार्गदर्शन करा आणि आमच्यावर जबाबदारी सोपवा.
अरे बावट आहे का तुम्ही?
हा, काय म्हणाले?
माझं एकच म्हणणं आहे, आम्हाला जेव्हापासून मतदानाचा अधिकार आलाय ना तेव्हापासून आम्ही निष्ठावान घड्याळ सोडून मतदानच केलेलं नाही, आतापर्यंत तर केलंच नाही. पण आताच्या वेळेस आम्ही घड्याळाला मतदान करूच शकत नाही.
कारण काय?
कारण काय म्हणजे इथं सगळे भेसळ घेतली घड्याळावाल्यांनी, जे इकडून आले तिकडे गेले त्यांना मतदान.
कोण भेसळ?
आता हे शिवाजीराजा आढळराव पाटील घेतले तिकडे काहीतरी, त्यांना कसं काय मतदान करणार आम्ही?
अहो साहेब, ते कामाची माणसं
थांबा ना.
20 वर्ष आम्ही झगडतोय.
आहे.
मग मतदान कोणाला करणार
मतदान आमचे आहेत पवार साहेबांचे उमेदवार, त्यांना.
साहेब? मागच्या वेळेला कोल्हे साहेब कुठल्या पक्षात होते?
राष्ट्रवादी.
शिवसेनेमध्ये होते.
हो, नाही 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 नाही,
शिवसेने,
हा होते ना.
हा हा हा
ऐका ऐका ऐका, शिवसेनेमधून घड्याळ का आले तेव्हा कसं स्वीकारलं?
आले ना पवार साहेब, त्यावेळेस पवार साहेबांनी त्यांना घेतलं होतं इकडे.
म्हणजे पवार साहेब उद्या भाजपत गेले
तुम्ही का नाही असे म्हणले?
जाऊ शकत नाही, भाजप जाऊ, त्याला काय अडचण नाही.
म्हणजे पवार साहेब सांगतील तसं.
हो हो हो, 100% 100% काय अडचण नाही.
नाही साहेब, असे चुकीचे बोलते हे साहेब, चुकीचे बोलतायत.
पवार साहेब अजूनपर्यंत दिलीप पाटलांना पवार साहेबांनी जे सांगितलं तेच दिलीप पाटलांनी केले.
यांना आहे ना, यांना हे विकासाच्या मुद्द्यावर नाही इलेक्शन हे विकासाच्या मुद्द्यावर लढवतच नाहीये. यांची फक्त निष्ठा.
विकास विकास साहेब, विकासाचा मी तुम्हाला सांगतो आता, जर आढळरावांनी जर विकासच केलाय, कोट्यावधी रुपयाचा निधी आणलाय, विकास केलाय, मग त्यांनी अपक्ष राहायला पाहिजे होतं ना. तुम्हाला तुमचं
अपक्ष राहिला ते काही ग्रामपंचायत नाही ना, खासदारकी आहे साहेब. ते आज 6 तालुक्याची खासदारकी, ते अपक्ष काय साठी?
खासदारकी असू, मला काय म्हणायचे, निधी हा तुम्ही खासदार शिरूर लोकसभेसाठीच आणलेला आहे ना.
अपक्ष काय साठी
प्रत्येक गावात तुम्ही निधी दिलाय, कोट्यावधी रुपये दिलेले आहेत, मग तुम्हाला मतदान आहे ना, तुमचं स्वतःचं मतदान आहे ना, मग तुम्ही अपक्ष राहून निवडून या ना.
साहेब? त्यांनी पक्ष म्हणून निधी आलाय त्यांच्याकडे, ते खासदार आहेत म्हणून निधी आलाय ना, अपक्ष नाही ना साहेब.
पक्ष म्हणून साहेब, हा पक्ष म्हणून कोणाचा आलाय साहेब? पक्ष म्हणून एकनाथ शिंदेकडून त्यांना निधी आलेला आहे.
काय आडलं तुम्ही? काय एवढं आडलं तुम्ही?
पक्ष म्हणून एकनाथ शिंदेकडून त्यांना निधी आलेला आहे. एकनाथ शिंदेनी आता काय केलेलं आहे, कोणाला किती पैसे दिलेत, कोणाला काय केलेलं आहे, हे सगळ्यांना माहिती आहे. सर्व श्रुत आहे सगळ्यांना, कोणाला किती पैसे आलेत, कोणाला किती आलेत, काय आले, सगळ्यांना माहिती आहे.
साहेब किती असू द्या पण आहे ना साहेब.
त्याच्यामुळे आणि एकनाथ शिंदेच्या बाजूने उभं राहतील त्यांनी.
जेव्हा महायुतीचा एकनाथ शिंदे साहेब महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले, तुम्ही आत्ता पण परिस्थिती बघा साहेब, महायुतीच्या मुख्यमंत्र्यांची आणि दोन उपमुख्यमंत्र्यांची काम करण्याची पद्धत बघा.
हा, दोन नाही तीन उपमुख्यमंत्री करा ना.
महाराष्ट्राला ऐका साहेब, महाराष्ट्राला आहे ना, महाराष्ट्राला विकासाची गरज आहे.
नुकसान भरपाई ना साहेब, आम्ही
तुमची निष्ठा बिष्ठा, आज एकनाथ शिंदे साहेब किती तास काम करतायत, अजितदादा किती तास काम करतायत, हे कोणासाठी काम करतात?
नाही, मग इथून मागं कोणी कामच नाही केलं का?
स्वतःसाठी नाही करत, हे समाजासाठीच काम करतात.
इथून मागं कोणी कामच नाही
साहेब, विकास विकास यांचं चालले. महाराष्ट्राचा विकास, महाराष्ट्रामध्ये नवीन किती कंपन्या आल्या आहेत? विकास कशाला म्हणता तुम्ही? हे शेड उभारणी याला विकास म्हणता का तुम्ही? हे बाकीचे प्रकल्प उभारले, बस थांबा केला, याला विकास म्हणता का तुम्ही? महाराष्ट्रात फक्त प्रकल्प किती आले, त्यांना रोजगार किती मिळाले, काय याला विकास म्हणतात ना?
साहेब, तालुक्यातली
तुमचे खासदार किती लढले 5 वर्ष मग विकासाच्या याच्यावरती?
हो, आता मला एक सांगा, अजित पवार आणि शरद पवार विभक्त झाले, ते काय आपल्याला विचारून झाले का?
हो, नाही ना झाले.
ते पुन्हा एक जर झाले आपल्याला विचारतील का?
हा, हो, नाही ना विचार.
आपण आता फार भांडू नये.
बरोबर आहे.
बरं, तुम्ही ताक घ्या.
हे पवार साहेबांपर्यंत नका जाऊ तुम्ही, खासदारकीचं बघा, पवार साहेबांपर्यंत नका पोचू.
ताक घेऊ ना, ताक तुम्ही घ्या साहेब, तुम्ही घ्या पहिले.
घेतलं घेतलं.
नाही, पण काय म्हणायचंय, महाराष्ट्रात आता दोन मुख्यमंत्री पहिल्यांदाच झाले, एकनाथ उपमुख्यमंत्री आणि एकनाथ साहेब शिंदे पहिल्यांदाच मुख्यमंत्री झाले, बरोबर? इथून मग काही विकासच झाला नाही का? सगळं आत्ताच झालाय का जो काही व्हायचंय तो विकास?
आम्ही असं म्हणतच नाही, पण विकास चांगला झाला ना.
अरे अजितदादा शरदचंद्र पवार साहेबांनीच मोठं केलं ना, त्यांनीच ताकद दिली सगळी पक्षाची ताकद त्यांच्या ताब्यात आहे.
नाही, आत्ताच आत्ताच मग आणि आता आणि आज.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.